कोरेगाव नगरपंचायतीच्या स्वीकृत नगरसेवकपदी प्रीतम शहा यांची निवड. कोरेगाव नगरपंचायतीच्या स्वीकृत नगरसेवक पदावर आज प्रीतम सुरेश शहा यांची बिनविरोध निवड झाली. फिरोज उर्फ मुन्ना काजी यांच्या राजीनाम्याने रिक्त झालेल्या जागेसाठी आज नगरपंचायतीच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात अध्यक्षीय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी अभिजित नाईक यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित केली होती. निर्धारित वेळेत प्रीतम शहा यांचा एकच अर्ज दाखल झाल्याने त्यांच्या बिनविरोध निवडीची घोषणा श्री नाईक यांनी केली. कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेशदादा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली नगरपंचायतीत 17पैकी 14 नगरसेवक असून या निवडीवेळी नगराध्यक्ष दीपाली बर्गे, उपनगराध्यक्ष सुनील बर्गे, नगरसेवक राहुल रघुनाथ बर्गे, साईप्रसाद बर्गे, सागर विरकर, सागर बर्गे, राजेंद्र वैराट, नगरसेविका शीतल बर्गे, संजीवनी बर्गे, संगीता उसवाल, स्नेहल आवटे यांच्यासह मुख्याधिकारी विजय घाडगे, अधीक्षक ओंकार शिंदे उपस्थित होते. यावेळी कोरेगाव विकास आघाडीच्या वतीने अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल प्रकाश बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, सचिन भैया बर्गे, ॲडव्होकेट चंद्रशेखर बर्गे, जयंतीलाल भव्वा, अजय बर्गे, संतोष पारखी, अजित बर्गे, संतोष बर्गे, पृथ्वीराज बर्गे, सुभाष बनसोडे, शिवसेना शहर प्रमुख महेश शामराव बर्गे, भाजप युवा अध्यक्ष दीपक फाळके यांनी पुष्पहार घालून प्रीतम शहा यांच्या निवडीचे स्वागत केले. यावेळी कोरेगाव शहरातील नागरिक, व्यापारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रीतम शेठ यांच्या गेले 12 वर्ष मार्केट कमिटीचे संचालक पद भूषवले असून जनता सहकारी बँकेचे ते संचालक म्हणूनही त्यांनी उत्तमरित्या काम पाहिले आहे. आपल्या उद्योग व्यवसायाद्वारे कोरेगाव शहर व आसपास परिसरातील अनेक लोकांशी त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. महेश शहा, संकेत शेठ, ऋषभ शहा, आदित्य शहा, श्रेणिक शहा आदींनी प्रीतम शहा यांचे अभिनंदन केले.
आणि आमदार महेश शिंदे यांचे विश्वासू सहकारी प्रीतम शेठ सुरेश शहा यांची या ठिकाणी स्वीकृत सदस्यपदी निवड झाल्याबद्दल प्रथमतः कोरेगाव नगरपंचायत, आमदार महेश शिंदे विचारमंच आणि कोरेगाव शहर यांच्या वतीने त्यांचं या ठिकाणी स्वागत. बोले तैसा चाले त्याचे वंदोले पावले याप्रमाणे आमदार महेश शिंदे यांनी दिलेला शब्द पाळला आणि त्यांना या कोरेगावच्या, आपल्या कोरेगाव मतदारसंघातील एक नावलौकिक अशा कोरेगाव नगरपंचायतीमध्ये त्यांना स्वीकृत सदस्य म्हणून या ठिकाणी त्यांची निवड करण्यात आली. खरं पाहता आमदार महेश शिंदे यांनी या ठिकाणी प्रत्येक घटकाला बरोबर घेऊन चालण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला होता. पहिल्या घटकामध्ये कोरेगावातील एक प्रसिद्ध वकील यांना या ठिकाणी स्वीकृत सदस्य म्हणून त्यांची निवड केली. त्यानंतर मुसलमान समाजाला या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न केला. तसेच आज या ठिकाणी प्रीतम शाह यांनासुद्धा एक प्रतिष्ठित व्यापारी आणि त्यांना जो आपला राजकीय कारकिर्दीतला अनुभव आहे, मार्केट कमिटीतला असेल, त्यांचा जनसंपर्क फार मोठा आहे आणि व्यापाऱ्यांच्यात सुद्धा त्यांची एक चांगली क्रेज आहे. तर आमदारांनी त्यांच्या हा गुणांचा सगळा पारख करून त्यांना या ठिकाणी नगरपंचायतीमध्ये स्वीकृत सदस्य म्हणून काम करण्याची या ठिकाणी त्यांना संधी दिली. आणि आमच्याकडून काही चुका होत असतील किंवा या नगरपंचायतीमध्ये काही दोष असतील तर ते ते स्वतः सांगतील आणि त्यांच्या अनुभवाचा या ठिकाणी खरोखर कोरेगाव नगरपंचायतीला, कोरेगाव शहराला एक चांगल्या प्रकारे फायदा होईल एवढे या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
कोरेगाव नगरपंचायतच्या स्वीकृत सदस्यपदी आमचे मित्र प्रीतम शहा यांची या ठिकाणी नेमणूक आमदार महेश शिंदे साहेब यांनी दिलेल्या शब्दामुळे आज त्यांची या ठिकाणी निवड झाली. खरं तर त्यांचा राजकीय प्रवास हा तसा गेली 25-30 वर्ष झाली आम्ही जवळून बघत आलेलो आहे. आमचे मित्र हे राजकारणात खूप सक्रिय असतात आणि समाजकारणात पण त्याबरोबर ते सक्रिय असतात. आज त्यांची आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी निवड केली. मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. तसेच प्रीतम शेठ यांना त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करतो आणि मी माझे दोन शब्द सांगतो.
माझे मोठे बंधू असल्यासारखे कायम माझ्याबरोबर राहिलेले प्रीतम शाह आज आमदार महेश शिंदेच्या मार्गदर्शनाखाली एक व्यापारी प्रतिनिधित्व करण्यासाठी आज त्यांची इथं स्वीकृतपदी निवड झाली. त्याबद्दल मी आमदार महेश शिंदे परिवार, मित्रसमूह आणि कोरेगाव शहर याच्या वतीनं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि इथून पुढेही त्यांच्याकडं असंच संघटन आणि चांगलं कार्य व्हावं एवढ्याच सदिच्छा देतो.
नगरसेवकाच्या निवडीच्या निमित्त आमचे मार्गदर्शक पार्टीचे प्रमुख राजाभाऊ बर्गे, तसेच आपल्या सर्वांचे नेते जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुलदादा बर्गे, ज्येष्ठ मार्गदर्शक भोवाजी, नगराध्यक्ष मॅडम, सर्व नगरसेवक नगरसेविका. खरं तर साहेबांनी ज्यावेळी व्यापारी प्रतिनिधी निवड करण्याचे ठरवलं त्यावेळी त्यांच्या सर्व गुणांचा अभ्यास केला. 12 वर्ष मार्केट कमिटीवर काम केलेलं आहे त्यांनी.
जनता बँकेचं सदस्यत्व त्यांनी, म्हणजे सहकारातली पण त्यांना बराच अनुभव आहे. तालुका स्तरावर पण त्यांनी चांगल्या पद्धतीचं योगदान करून चांगलं काम करून दाखवलं. आमदार महेशदादा शिंदे साहेबांनी त्यांना दिलेला शब्द आज चांगल्या पद्धतीनं पाळून त्यांना उचित सन्मान करून नगरसेवकपदी त्यांना विराजमान केलेलं आहे. तर ह्यांच्या सर्व अनुभवाचा आपल्या सर्व पार्टीला आणि नगरपंचायतीला चांगला असा मोलाचा फायदा होईल आणि त्यांच्या माध्यमातून व्यापाऱ्यांचे प्रश्न नगरपंचायतीच्या माध्यमातून सुटतील. कारण की तुम्ही व्यापारी प्रतिनिधी म्हणून तुम्हाला आज साहेबांनी संधी दिली, तर तुम्ही व्यापाऱ्यांची चांगली नाळ ठेवून त्यांच्या ज्या अडीअडचणी नगरपालिकेसंदर्भात असतील त्या तुमच्या हातून सुटतील ही आशा व्यक्त करतो. तुम्हाला भावी वाटचाली शुभेच्छा देतो. थांबतो.
आपल्या तालुक्याचे लाडके नामदार माननीय महेशदादा शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि पीठासीन अधिकारी माननीय नाईक साहेब व CO madam, त्याच पद्धतीनं या सभागृहाच्या आपल्या नगराध्यक्ष मॅडम दीपालीताई, उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, नगरसेवक सागरजी वेरकर, सागरजी बर्गे, वैराग साहेब, राहुलजी बर्गे, साईप्रसाद बर्गे, संजीवनीताई आवटे मॅडम, ओसवालताई आणि शीतल मॅडम, या त्यानंतर या नगरसेवक पद मिळवून घेण्यात ज्यांचा मोलाचा वाटा आहे माझे तीन आपल्या पार्टीचे खंबीर नेतृत्व सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय सुनीलजी खत्री साहेब, त्यानंतर सातारा जिल्हा नियोजन समितीचे आमचे मित्र राहुलजी बर्गे, आपल्या पार्टीचे प्रमुख व कोरेगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष माननीय राजाभाऊजी बर्गे, तसेच माझ्या या कार्यक्रमाला इथं उपस्थित राहिलेले प्रसिद्ध व्यापारी माननीय जयंत शेठ बव्वा, कुमारजी शिंदे, संपत बर्गे, संतोष पारखी, गजानन गोरे, अनिल क्षीरसागर, पृथ्वीराज बर्गे, ॲडव्होकेट वकील साहेब, संतोष दादा, सुनील निदान, पप्पू शेठ ओसवाल, दीपक फाळके, बाबू शेठ, अजितजी बर्गे, सुभाष बडगुळे, अजय भास्कर बर्गे पाटील आणि आपल्या पार्टीचे सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि सर्वजण इथं माझ्या नगरसेवक पदाला शुभेच्छा देण्याकरता इथं उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वात प्रथम मी सगळ्यांचे आभार मानतो. मी मला भाग्यवान समजतो की आपल्या तालुक्याला 700 कोटी रुपयाचा कोरेगावला 700 कोटी रुपयाचा विकासाचा जो आता निधी येतोय, त्या निधीच्या काळामध्ये म्हणजे जवळजवळ पेरणी नाही, नांगरणी नाही, काहीच नाही, डायरेक्ट चांगलं पीक आल्यानंतर मला नगरसेवक पद मिळाले, ह्यात मला त्याचा आनंद आहे. आणि आमदार साहेबांनी ज्या विश्वासानं मला हे नगरसेवक पद दिले त्या नगरसेवक पदाला शोभेल असं काम करीन. खारीचा का होईना वाटा येणाऱ्या राजकारणामध्ये किंवा येणाऱ्या कुठल्याही इलेक्शनमध्ये साहेबांची प्रतिमा वाढेल, साहेबांचं मताधिक्य वाढेल, अशा पद्धतीनं मी माझ्या परीनं प्रामाणिकपणे प्रयत्न करीन, अशी आजच्या या मीटिंगच्या इथे मी ग्वाही देतो. चुकून कुणाचं नाव जर राहिलं असलं तर क्षमा असावी. आमचे माझे वडील सुरेशभाई शहा हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचा आशीर्वाद फार मोलाचा आहे. त्याच पद्धतीनं सातारावरून आलेली गँग आहे, निलेश कोतवाल, रितेश आहे, ओंकार क्षीरसागर आहे, गौरी आहे, सगळे. कुणाचं नाव जर चुकून राहिलं असलं तर क्षमा आणि पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
राहुल दादा बर्गेंचा, राजूभाऊ बर्गेंचा.
आज सर्वात प्रथम आपल्या तालुक्याचे दमदार माननीय नामदार महेशदादा शिंदे साहेब यांचं मी मनापासून आभार मानतो. त्यांनी मला दिलेला शब्द पाळणारा नेता कसा असावा किंवा एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी कशी द्यावी हे खरंच शिकण्यासारखं आहे. महेशदादा शिंदे साहेबांनी आज व्यापारी वर्गातल्या माझ्यासारख्या एका व्यापाऱ्याला स्वीकृत नगरसेवक पदाची संधी दिली, याबद्दल मी त्यांचे मनापासून खूप खूप आभार मानतो. त्याच पद्धतीनं आमचे मार्गदर्शक व ज्येष्ठ नेते माननीय सुनीलजी खत्री साहेब, आमचे मित्र राहुलजी बर्गे, त्याच पद्धतीनं राजाभाऊ बर्गे आणि पार्टीचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक, नगरसेविका, पार्टीचे सर्व प्रमुख नेते मंडळी व माझ्यावर प्रेम करणारी जे काही माझी मित्रमंडळ आहे जेव्हापासून, त्या सगळ्यांचे या कार्यक्रमाला तुम्ही आलात, माझा सत्कार केलात, मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी धन्यवाद मानतो. आणि आज जे मला संधी दिली आहे त्या संधीचं सोनं करायचा मी माझ्या पद्धतीनं प्रयत्न करीन. स्वीकृत नगरसेवक पद म्हणजे काही लोकांच्या नजरेत छोटंसं पद असतं, पण ह्या पदाची गरिमा कशी वाढवायची किंवा उंची कशी वाढवायची की जेणेकरून माझ्या नंतरच्या कारकिर्दीत प्रत्येकाला वाटायला पाहिजे की आपल्याला स्वीकृत नगरसेवक पद मिळायला पाहिजे. स्वीकृत नगरसेवक हा काही छोटा मान नाही. आज कोरेगाव नगरीसारख्या ठिकाणी 1-1 हजार मताच्या वार्डातनं आमचे नगरसेवक रात्रंदिवस कष्ट करून लोकांची कामं करून नगरसेवक होत असतात आणि त्यांच्यामध्ये जाऊन काम करायची संधी आपल्याला मिळत असती. ही संधी काही छोटी नाही आहे, हे खूप मोठं पद आहे. ह्या पदाला शोभेल असं मी काम करीन अशी या निमित्तानं ग्वाही देतो आणि सगळ्यांचे परत एकदा आभार मानतो. धन्यवाद. इथून पुढं माझा 12 वर्षाचा कृषी उत्पन्न बाजार समिती तालुक्याचा अनुभव कोरेगावसारख्या नगरीमध्ये व्यापाऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी व त्या व्यापाऱ्यांची ताकद एकमुठीने माननीय नामदार साहेबांच्या, महेशदादा शिंदे साहेबांच्या पाठीशी भरभक्कम पाठिंबा देण्याकरता मी इथून पुढं प्रयत्न करीन आणि सक्रिय राजकारण करून त्यांना जो काही माझ्या पद्धतीनं खारीचा का होईना वाटा देता येईल तो देण्याचा प्रयत्न करीन.